Nashik च्या सटाणामध्ये ईडीने छापेमारी केलेली आहे. Vasai Virar मनपाचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या मालमत्तेवर राज्यभरात कारवाई सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून Nashik सह सटाणातही ईडीने छापेमारी केली. बागलाण तालुक्यातील अनिल कुमार यांच्या भावाची मालमत्ता आहे आणि या मालमत्तेची ईडीकडून चौकशी सुरू आहे. सटाणा तालुक्यात विविध ठिकाणी तसंच Nashik मध्ये अनिल कुमार पवार तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या नावे शेतजमीन, फार्म हाऊस आणि प्लॉट असल्याची माहिती मिळते आणि याची चौकशी केली जाते. आणि याच ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
वसई विरारचे निवृत्त आयुक्त अनिल पवार सध्या ईडीच्या रडारवर आहेत. संपूर्ण राज्यामध्ये त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी सुरू आहे. आपण आहोत Nashik च्या त्यांच्या प्रॉपर्टीजवळ, ज्या ठिकाणी त्यांनी हा प्लॉट घेतलेला होता. पांडवलेण्याच्या पायथ्याशी म्हणजेच पाथर्डी परिसरामध्ये असलेला हा प्लॉट आहे. एकूण 400 वाराच्या या प्लॉटमध्ये त्यांनी ही गुंतवणूक या ठिकाणी केलेली होती असा ईडीचा आरोप आहे. ईडीने जरी हा प्लॉट आता कागदोपत्री जप्त केलेला असला तरी त्यांच्या आईने हा त्यांना दान केलं असल्याचं पवार यांचं म्हणणं आहे. मात्र एकूणच त्यांच्या कौटुंबिक मालमत्तेमध्ये हा आला कसा याबाबतची चौकशी आता ईडी या ठिकाणी करताना दिसतंय. केवळ हा प्लॉटच नाही तर Nashik च्या ग्रामीण भागामध्ये बागलाण परिसर, सटाणा परिसरामध्ये सुद्धा बंगला, त्याचबरोबर काही त्या ठिकाणच्या मालमत्ता या ईडीने जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी ईडीच्या अधिकाऱ्यांनी सर्वे करून पूर्णपणे या मालमत्तांचा आढावा पण घेतलेला आहे. त्यामुळे अनिल पवार हे येणाऱ्या काळामध्ये अधिक गोत्यात येतील असंच समोर दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.